तर मनपा प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि प्रभाग अकराचे काँग्रेसचे सर्व उमेदवार या ठिकाणी आपल्याबरोबर आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. दादा, आपलं नाव?
मी अरुण जयस्वाल, ब गटातून ना नागरिकांचा मागासवर्गीय.
तर कशी काय पोझिशन आहे आणि सध्याच्या पब्लिकचा रिस्पॉन्स पाहता काय अपेक्षा आहे आणि पुढे कसा प्रचार सुरू राहणार आहे?
नाही, पब्लिकचा रिस्पॉन्स पाहता चांगला आहे आणि पुढचा असं आहे की प्रभागाचा विकास हे आमचं ध्येय आहे.
आताची प्रभागाची स्थिती पाहता अजून काय काय डेव्हलपमेंट आवश्यक आहे, काय वाटतं आपल्याला?
जेही नागरिकांची समस्या असेल ते आम्ही सोडवायला सक्षम आहे. चारही उमेदवार हे बलवंत जयंत जयंत बंदीवान
जयंत बंदीवान ड वर्गातून
तर युवा उमेदवार आपण आहात, युवकांचा कसा प्रतिसाद आहे आपल्या
खूप चांगला प्रतिसाद.
प्रभागातल्या सध्याच्या काय मुख्य समस्या म्हणजे अजेंडा काय आहे या निवडणुकीचा?
या अजेंडा कचरा खूप घाणेरडा आहे आणि ह्या तीन वर्षात अ, इतका त्रास झाला आहे.
जे आता प्रशासन होतं, प्रशासकीय राज होतं, त्याच्यामध्ये पब्लिक सॅटिस्फाईड होती का वाटतं का?
प्रशासन प्रशासकीय नाही,
तर आताची सध्याची कंडिशन पाहता नेमकी कोणत्या मुद्द्यावर प्रभागात काम होणं आवश्यक
आम्ही तर जास्त जास्त भर देणार आहे विकासावर.
आहे? विकास म्हणजे नेमका कुठून सुरुवात होणार
नेमका सुरुवात करू आम्ही काँग्रेसला विजयी करून विकासाला जास्तीत जास्त भर देऊ.
आहे? मॅडम, आपलं नाव?
नमस्कार, जय भीम. मी स्वाती सुरेंद्र चव्हाण दाभाडे. मी अगटात महिला राखीव. ज्या गेल्या वर्षापासून जसं दोन हजार एकवीसची जी निवडणूक आहे ती आता होत आहे. व पुष्कळ जनतेचे प्रश्न आहे. मेन म्हणजे कचरा. कचऱ्यासाठी स- सर्वजण म्हणत आहे, त्यावर आम्ही प्रयत्न करू.
महिलांना यावेळेस भरपूर रिस्पॉन्स आहे आणि महिला आता पण आरक्षण चांगलं आहे, अर्ध्या महिला आहे, तर कसं वाटतंय?
हो, चांगलं वाटत आहे. प्रत्येक महिला घराघरातून पुढे येत आहे, जनतेशी संवाद होत आहे, त्यामुळे चांगलं वाटत आहे आणि काँग्रेसला भरपूर सपोर्ट करत आहे.
मॅडम, आपलं नाव
जयश्री विजय डहाके.
आणि प्रचाराला कसा प्रतिसाद आहे?
एकदम चांगला प्रतिसाद आहे प्रचाराला.
आठ वर्षात नगरसेवक दिसलेच नाही इथे. सब समस्या लोकांना लाईटाची आहे, साफसफाईची आहे, नाल्याची आहे, सर्व्हिस गल्ल्याची आहे. इतक्या स- आम्ही प्रभागामध्ये फिरत आहोत, लोकांचा काँग्रेसवर इतका प्रतिसाद होत आहे की आता आपल्याला बदल घडवायचा आहे, काँग्रेस आणायची आहे. आणि काँग्रेस हीच ही एक अ, अशी पार्टी आहे, असे काँग्रेसने नगरसेवक यांना उमेदवार दिलेला आहे की ते विकास करू शकतात, सभागृहामध्ये आपले मुद्दे मांडू शकतात, अधिकाराला धारेवर घेऊ शकतात आणि साफसफाईबद्दल सर्व हे करू शकतात. म्हणून लोकांचा जास्तीत जास्त प्र प्रसाद आम्ही फिरत आहोत ना, तर लोक घराघरातून निघत आहे की आम्ही बदल घडवतो आहे आणि काँग्रेस काँग्रेसला मी आम्ही मतदान करत आहोत. युवा वर्ग आहे, बुजुर्ग वर्ग आहे, हे सगळे आमच्यासोबत आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं आहे की महानगरपालिकामध्ये काँग्रेसची सत्ता येणार आहे आणि या प्रभा प्रभागातून चारीचे चारी नगरसेवक काँग्रेसचे येणार आहे.
तर हे होते प्रभाग अकराचे काँग्रेसचे उमेदवार. आपण आणखी उमेदवारांशी या सदरामध्ये बोलतच राहू. तर न्यूज अपडेटसाठी आणि मनपा इलेक्शनच्या अपडेटसाठी पाहत राहा the Vidarbha news.